भरपूर जणांना प्रश्न पडलेला आहे की एकाच दिवशी जर दोन ठिकाणी आपलं फिजिकल आलं तर अशा वेळेस काय करायचं? तर अशा वेळेस मी त्याच्याबद्दलचा एक व्हिडिओ आपल्या बनवून टाकलेला आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन चेक पण करू शकता. पण तरीसुद्धा काही लोकांना आत्तासुद्धा ते व्हिडिओवरनं एवढं व्यवस्थित समजून सांगूनसुद्धा काही गोष्टी समजल्या नाही आहेत असं जाणवतं आहे. तर त्यासाठीच मी आता हा छोटासा एक लाईव्ह बनवत आहे. तर मित्रांनो, जर तुमचं दोन ठिकाणचं ग्राउंड म्हणजे मग कारागृह असेल, चालक असेल, जनरल असेल, SRPF असेल, जर ह्यांच्यापैकी कुठलंही दोन ग्राउंड एका दिवशी जर तुमचं आलं तर अशा वेळेस कुठल्या प्रकारचा मॅसेज टाईप करायचा आणि तो कोणाला पाठवायचा त्याबद्दलचा मी एक व्हिडिओ बनवून ऑलरेडी ठेवलेला आहे. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, जसाचा तसा फक्त तो मॅसेज कॉपी करायचा आहे. त्या ठिकाणी ज्या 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 ठिकाणी तुमचा डॅश डॅश केलं त्या ठिकाणी फक्त तुम्हाला तुमचं नाव आणि तुमची बाकीची माहिती भरायची आहे आणि संबंधित जो ईमेल ID मी त्या ठिकाणी दिलेला आहे त्या ईमेल IDवरती तुम्हाला फक्त सेंड करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ती तारीख आहे तुम्हाला ती वाढवून मिळू शकते किंवा पुढची तारीख तुम्हाला त्यामध्ये ॲड होऊन मिळू शकते. तर आता भरपूर जणांचं काय झालेलं आहे की काही काही जणांचं 2 दिवस गॅप ठेवून आलेलं आहे, काही जणांचं 1 दिवस गॅप ठेवून आलं. तर अशा वेळेस त्या परिपत्रकामध्ये DG ऑफिसमध्ये जे परिपत्रक झालेलं आहे त्याच्यामध्ये असं कोणत्याही प्रकारचं आलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त एकच मेन्शन केलेलं आहे की जर एकाच दिवशी दोन ठिकाणी जर ग्राउंड आला असेल तर मात्र तुम्ही त्या ठिकाणची तारीख तुम्ही वाढवून देऊ शकता किंवा अशा प्रकारचं त्यांनी त्या परिपत्रकामध्ये उल्लेख केलेला आहे. तर मित्रांनो, जर समजा तुमचे जर 2 दिवस किंवा 1 दिवस किंवा 3 दिवस असे जर पुढे मागे असतील तर मात्र कुठल्याही प्रकारची तुम्हाला सवलत दिली जाणार नाही, कारण की ऑलरेडी भरपूर विद्यार्थी आहेत पोलीस भरती करणारे आणि त्यांना जेवढं होईल तेवढं लवकर संपवायचं आहे. हा उन्हाळा सुरू व्हायच्या आधीच त्यांना आपल्याला ग्राउंड पूर्ण क्लिअर करून घ्यायचं असल्याकारणाने ते जास्तीत जास्त फक्त तारीख एकाच दिवशी आलेल्या अशांच्याच फक्त पुढं मागे तारीख देऊ शकतात. बाकीचं कोणाचं होण्याची शक्यता थोडीशी कमी आहे. जर कोणाचं असं झालेलं असेल तर तुम्ही लवकरात लवकर तसं तसं मेल करा आणि तसं मेल केला तर तुम्हाला काहीतरी फायदा होऊ शकतो. ठीक आहे. आणि तो मेल काय करायचा ते काय नाही करायचं त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तुम्ही फक्त त्या ठिकाणी जाऊन एकदा चेक करा. आजचं व्हिडिओ एवढंच मित्रांनो, जय हिंद.